मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला असेल आणि तुम्ही जर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे, कारण की आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींची पंधराव्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता कोट्यावधी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता डीबीटीची प्रक्रिया देखील या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून डीबीटीचं बटन दाबलं की थेट तुमच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना या ठिकाणी खुश करण्यासाठी, दिलासा देण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी आता जाहीर करण्यामध्ये आले असून लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता हा वाटप करावा आणि त्याचप्रमाणे आता सरकारने लाडक्या बहिणींची मागणी पूर्ण केली असून आता पंधरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. नवरात्र सण सुरू व्हायच्या आधीच म्हणजेच की नवरात्र उत्सवाच्या आधीच सरकारच्या माध्यमातून हा निर्णय जाहीर झाला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि फक्त आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावाच हप्ता नव्हे तर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता जास्त रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार अशी देखील आता सरकारने घोषणा केली आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल एक लाख रुपयांचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, त्याकरिता कोणतं काम करायचं, या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करण्यासाठी मंजुरी या ठिकाणी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये म्हणजेच की साधारणतः दोन हजार तीनशे तीस रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा केले जाणार आहेत. आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे आता एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवण्याचं सरकारने या ठिकाणी जाहीर केलं आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी तब्बल एक लाख रुपयांचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. ज्या लाडक्या बहिणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील अशा लाडक्या बहिणींचा आता खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा नेमका किती वाजता कधी मिळणार ते तर सर्वांना माहीतच होणार आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, याकरिता कोणतं काम करायचं ते देखील आता सर्वांना माहीत होणार आहे. त्याचबरोबर कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल एक लाख रुपये मिळणार आहेत ते देखील सर्वांना माहीतच होणार आहे. आणि एक लाख रुपयांचा लाभ कसा घ्यायचा ते देखील आपण सविस्तरपणे पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आणि त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. आणि ई के वाय सी आता नेमके कसे करायचे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. ए टू झेड सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला तीन ते चार मिनिटाचा हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक बघत चला. तर आता बघा, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता डीबीटीची देखील प्रक्रिया या ठिकाणी आता सुरू करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता कसलाच या ठिकाणी उशीर होणार नाही. थेट आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. आता ज्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत त्याच बँकेच्या खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली आहे. लाडक्या बहिणींची देखील मागणी होती की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा वाटप करावा, कारण की लाडक्या बहिणींना पैशांची अत्यंत गरज होती आणि त्यातले त्यात ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला होता.
या कारणामुळे सरकारने सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता तरी लवकर वाटप करावा अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि ती मागणी आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पूर्ण केली आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला शब्द आता पूर्ण केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता नेमका जो सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आहे तो आता तुमच्या बँक खात्यावरती आज येणार, उद्या येणार किंवा परवा, म्हणजेच की नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त राहिलेला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा कशा पद्धतीने मिळवायचा ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सप्टेंबर महिन्यास देखील पंधरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. नवरात्र उत्सवाच्या आधी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता राज्यातील साधारणतः दोन कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता हा कशा पद्धतीने मिळवायचा ते आपण पाहूयात. त्यानंतर ई के वाय सी कशा पद्धतीने करावी लागणार आहे, म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले असून आता ई के वाय सी कशी आणि कुठे करावी ते देखील आपण पाहणारच आहोत. आणि त्यानंतर आता कोणत्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवण्याची सरकारने घोषणा केली आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल एक लाख रुपये मिळणार आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की आम्हाला तर या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नाही, तर मग अशा लाडक्या बहिणींनी आता काय केले पाहिजे जेणेकरून त्यांच्या देखील बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा जमा होईल, ते आपण या ठिकाणी आता सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता लाडक्या बहिणींनो या ठिकाणी स्क्रीनवरती बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही आता महाराष्ट्र सरकारची एक राज्यस्तरीय योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. या योजनेअंतर्गत म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती म्हणजेच की पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती तीन मोफत गॅस सिलेंडर योजनेचे या ठिकाणी पैसे जमा केले जात असतात. आता प्रत्येक गॅस सिलेंडरचे या ठिकाणी आठशे तीस रुपये वाटप केले जात असतात, म्हणजेच की प्रति हप्ता हा आठशे तीस रुपयांचा असतो. अशा पद्धतीने तीन हप्ते म्हणजेच की वर्षाकाठी यांची जर बेरीज केली तर आठशे तीस, आठशे तीस आणि आठशे तीस म्हणजेच की साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम ही पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. तर आता या योजनेमध्ये लाभ कसा मिळवायचा, तर तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करावा लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्या जवळच्या एखाद्या गॅस एजन्सीला भेट देऊन तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. तसेच आता हप्त्याच्या लाभासाठी तुमचं रेशन कार्ड तपशील, आधार कार्ड आणि बँक खाते माहिती एजन्सीकडे तुम्ही लिंक करून घेऊ शकता. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता हा देण्यामध्ये येत असतो आणि या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. अर्ज कुठे करायचा, तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रामध्ये जाऊन अर्ज करू शकता किंवा सी एस सी सेंटरमध्ये देखील जाऊन अर्ज करू शकता किंवा एखाद्या गॅस एजन्सीशी तुम्ही संपर्क साधून या ठिकाणी अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्याचबरोबर तहसीलमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता. जर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज केला आणि तुम्ही त्या ठिकाणी जर पात्र ठरला तर तुम्हाला वर्षाकाठी तीन हप्ते म्हणजेच की प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाकाठी तीन हप्ते म्हणजेच की साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. अशा पद्धतीने तुम्ही देखील शंभर टक्के गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता हा मिळवू शकता. आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आता सर्वांना माहीत झाले असेल. त्यानंतर आता ई के वाय सी कशी करावी, कारण की आता सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आव्हान या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. आता ई के वाय सीची प्रक्रिया नेमकी काय आहे आणि ई के वाय सी कुठे करावी हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात. त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल एक लाख रुपयांचे अर्थसहाय्य सरकार करणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आणि त्यानंतर म्हणजेच की सर्वात शेवटी नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता लाडक्या बहिणींनो या ठिकाणी पेपरची अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी समोर आली आहे, लक्षपूर्वक बघत चला. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सीची सुविधा सुरू. महिला व बाल विकास म्हणजेच की महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची या ठिकाणी आपल्याला माहिती पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून आता सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आलेले आहे. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असेल किंवा या ठिकाणी सोळावा हप्ता असेल, सतरावा हप्ता असेल, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या सर्वच हप्त्यांच्या लाभासाठी आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. एका वर्षातून एक वेळेस या ठिकाणी ई के वाय सी करावी लागणार आहे. यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून दोन महिन्यांची मुदत देण्यामध्ये आली असून आता तुम्हाला या दोन महिन्यांमध्ये ई के वाय सी करावी लागणार आहे आणि ई के वाय सी केले तरच तुमच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. आता लक्षपूर्वक बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरिता आता लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावरती ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करण्यामध्ये आली आहे. आता सुरुवातीला सर्वच लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आलेले होते. मात्र लाडक्या बहिणींमध्ये असा प्रश्न होता की ही जी नेमकी ई के वाय सी आहे ही कुठे करावी, तर आता सरकारच्या माध्यमातून ती देखील माहिती या ठिकाणी सांगण्यामध्ये आली असून आता ई के वाय सी करण्यासाठी या ठिकाणी ई के वाय सीची सुविधा सरकारने उपलब्ध या ठिकाणी केली आहे. आता नेमकी ई के वाय सी कुठे करावी, तर लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी फक्त पाच मिनिटांमध्ये घर बसल्या ई के वाय सी करू शकता किंवा ई के वाय सी करण्यासाठी तुम्ही सी एस सी सेंटर असेल किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता. अशा पद्धतीने आता सर्वच लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. लाडकी बहीण योजनेच्या सर्वच हप्त्यांच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता ई के वाय सी कुठे करावी हे देखील सर्वांना माहीत झाले असेल. त्यानंतर आता कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी सरकार लखपती दिदी बनवणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पेपरची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ही बातमी आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर नेमका सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार आहे ते देखील आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, पेपरची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घोषणा केली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सविस्तर बातमी या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक बघत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती बघा, प्रत्येक गावामध्ये जिल्हा बँकेमार्फत लाडक्या बहिणींना बिनव्याजी एक लाख रुपयांचे कर्ज देऊन त्यांना शासन आर्थिक पाठबळ देईल, त्यातून उद्योग व्यवसाय करून त्या स्वावलंबी होतील. राज्यातील एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी करण्याचा संकल्प असल्याचा निर्धार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. फडणवीस म्हणाले की आमच्या लाडक्या बहिणींना केवळ एक हजार पाचशे रुपयांवरतीच अवलंबून राहावे लागणार नाही. त्यांना आता म्हणजेच की महिला बचत गटांच्या माध्यमातून उद्योग व्यवसायासाठी अर्थसहाय्य आता लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार असून आता राज्यातील एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी लाडक्या बहिणींना देखील या ठिकाणी लखपती दिदी बनवण्याचा निर्धार हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला असल्यामुळे राज्यभरात लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी लाडक्या बहिणींना तब्बल एक लाख रुपयापर्यंत आता बिनव्याजी कर्ज हे देण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारची ही बातमी समोर आली होती. आता सर्वच अपडेट आपण पाहिलेले आहे. त्यानंतर आता नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा कधी मिळणार ते आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर आता बघा, सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले आहेत. आता नवरात्र सण या ठिकाणी असल्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती याच नवरात्र सणानिमित्त सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा केला जाईल अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः तीन ते चार दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.